JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
पत्रकाराने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून लिखाण केल्यास विकास व्हायला वेळ लागणार नाही. पत्रकाराने एखाद दुसरा विषय निवडून त्याचा परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. त्या विषयाची स्पेशालिटी तुमच्याकडे असली पाहिजे. पत्रकारिता पारदर्शक असली पाहिजे आणि ती टिकवून ठेवता आली पाहिजे. ती sindhudurg जिल्ह्यातील पत्रकारांनी टिकवून ठेवलेली आहे, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी sindhudurg जिल्हा पत्रकार संघामार्फत आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात बोलताना केले. मराठी पत्रकार दिनानिमित्त मराठी पत्रकार सृष्टीचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ sindhudurg नगरी येथे उभारण्यात आलेल्या बाळशास्त्री जांभेकर स्मारक व पत्रकार भवन सभागृहात जिल्हा पत्रकार संघामार्फत पत्रकार दिन व पत्रकार पुरस्कार कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाला आमदार वैभव नाईक, जिल्हाधिकारी किशोर तावडे, पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, प्रमुख वक्ते तथा ज्येष्ठ पत्रकार वसंत भोसले, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, kudal तहसीलदार अमोल पाठक, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलियत, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय सर्वगोड, ज्येष्ठ पत्रकार माधव कदम, गणेश जेठे, संतोष वांगणकर, नंदकिशोर महाजन, बाळ खडपकर, विद्याधर कैनवडेकर, रमेश जोगळे, महेश सरनाईक, संतोष राऊळ, संतोष सावंत, महेश रावराणे, दाजी नाईक, संदीप देसाई, महेश रावराणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघाच्या सचिव देवयानी वरसकर यांनी केले. सूत्रसंचालन निलेश गुरव यांनी केले. स्वागत उमेश तोरसकर यांनी केले तर आभार संतोष सावंत यांनी मानले. यावेळी तरुण भारतचे मुख्य उपसंपादक अवधूत पोईपकर यांना आदर्श जिल्हा पत्रकार पुरस्कार, मसुरे प्रतिनिधी दत्तप्रसाद पेडणेकर यांना आदर्श ग्रामीण पत्रकार पुरस्कार, दोडामार्ग प्रतिनिधी गणपत डांगी यांना आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला.
पुरस्कार वितरण. जिल्हा पत्रकार संघामार्फत वितरित करण्यात आलेल्या अन्य पुरस्कारामध्ये जीवनगौरव पुरस्कार माधव कदम, ज्येष्ठ पत्रकार पुरस्कार कणकवलीचे चंद्रशेखर तांबट, युवा पत्रकार पुरस्कार वैभववाडीचे श्रीधर साळुंखे, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार Sindhudurg नगरीचे नंदकुमार आगरे, kudal चे प्रमोद म्हाडगुत, वेंगुर्ल्याचे प्रथमेश गुरव, देवगडचे दयानंद मांगले यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, शाल, रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले.
आज जो हा मला पुरस्कार मिळाला आहे, हा पुरस्कार ही माझ्या मालवण तालुक्यातील सर्व पत्रकार मित्रांच्या सहकार्यामुळेच मिळालेला आहे. माझ्या मसुरे गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे मिळालेला आहे. म्हणून मी आजचा हा पुरस्कार माझ्या मालवणमधील सर्व पत्रकार मित्रांना आणि मसुरे गावासाठी समर्पित करत आहे. खरोखरच आजचा हा पुरस्कार हा प्रत्येक पत्रकाराच्या मनातील असा पुरस्कार असतो, त्याच्या आनंदाचा क्षण असतो. आणि माझंही भाग्य थोर म्हणून की काय, या Sindhudurg जिल्ह्याचे एक आदर्श असे पालकमंत्री सन्माननीय चव्हाण साहेब यांच्या शुभहस्ते स्वीकारण्याचं भाग्य मला आज मिळालं. मी खरोखरच यासाठी भाग्यवान समजतो. आज या ठिकाणी माझं संपूर्ण कुटुंब आलेलं आहे. माझे वडील आहेत, भाऊ आहेत, माझ्या सासरवाडची सर्व मंडळी आहेत, त्यांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मला नेहमी पत्रकारितेत सहकार्य करणारे व ज्यांचा मी आदर्श मानलो ते सन्माननीय विजय शेट्टी साहेब, आता ज्या ठिकाणी गौरव झालेले सन्माननीय माधव कदम साहेब, त्याचप्रमाणे आमचे आवृत्ती प्रमुख शेखर सामंत साहेब आणि आज ज्यांच्यासोबत मला पुरस्कार घेण्याचं भाग्य मिळाले, जे आमच्या बातमीला अगदी मनमोहक करून बाहेर आणतात ते सन्माननीय पोईपकर साहेब, अशा या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज मला जो सन्मान मिळाला त्याचा मी खरोखरच भाग्य समजतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.